ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
निरंकारी सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज व निरंकारी राजपिता रमितजी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नागपूर येथे आयोजित करण्यात आलेल्या महाराष्ट्राच्या सत्तावन्नाव्या वार्षिक निरंकारी संत समागमात शेवटच्या दिवशी सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये एकूण पंचेचाळीस जोडपी विवाहबद्ध झाली आहेत. नवविवाहित वधूवरांना सद्गुरू माताजींनी गृहस्थ जीवन भक्ती करत व्यतीत करण्यासाठी आशीर्वाद प्रदान केला. तसेच निरंकारी पद्धतीने साधे विवाह करण्याची निवड केल्याबद्दल त्यांच्या कुटुंबियांचं अभिनंदन केलं व त्यांना शुभेच्छा दिल्या. या सामूहिक विवाह कार्यक्रमात वधूवरांनी वरमाला एकमेकांच्या गळ्यात घातल्या. याशिवाय निरंकारी विवाहाचं विशेष चिन्ह सामायिक हार निरंकारी मिशनच्या प्रतिनिधींनी प्रत्येक जोडप्याला परिधान केलं. लवांच्या म्हणजेच मंगलाष्टका दरम्यान सद्गुरू माताजी व राजपिताजी यांनी वधूवरांवर पुष्पवर्षाव करून आपला आशीर्वाद प्रदान केला. झालेल्या विवाह सोहळ्यात मुंबई, ठाणे, डोंबिवली, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, चंद्रपूर, चिपळूण, धुळे, गडचिरोली, कोल्हापूर, नागपूर, पालघर, पुणे, सोलापूर आदीसह मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान व उत्तर प्रदेश या राज्यातील वधूवरांचा समावेश होता. विशेष म्हणजे साध्या पद्धतीच्या सामूहिक विवाह सोहळ्यात अनेक पदवीधर तसेच उच्च शिक्षित नवजवान व नवयुवतींचा समावेश होता. काही परिवार असेही होते जे आपल्या मुलांचे विवाह मोठ्या थाटामाटात करू शकले असते, परंतु सद्गुरूच्या पावन छत्रछायेत त्यांनी दिव्य शिकवण धारण करून साध्या पद्धतीने विवाह करण्याचे एक आदर्श उदाहरण प्रस्तुत केलं. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, नागपूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.